मी बाल्कनीतच जरा.
मच्छर यायला लागल्यात जरा आहे ना, नीट वळणात राहा प्लीज. हा रोहित.
नीट वळणात राहतो मी. नीट.
ऐक रोहित, मला एकच वाटतं, तुला जर ऐकायचं नाही, नीट राहायचं नसेल ना, तर खरंच तू हे कर. हाय गाईज, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मला यूट्यूबचं फर्स्ट पेमेंट आलेलं आहे आणि लवकरात लवकर मी तुमच्यासाठी कधी शेअर करेल असं झालं होतं, म्हणून ॲक्च्युली मी हा लाईव्ह घेत आहे. व्हिडिओ काही टाकलेला नाही आहे. तर मी म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया. तर हे काय आहे, खरं आहे, खोटं आहे, हे पण मी तुम्हाला नक्कीच सांगत आहे. तर या पटापटा एक दुसऱ्यांना लाईव्ह जॉईन करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलवर. तर या पटापटा बोलू आपण. सगळे झोपले वाटतं, 11:30 झालेले आहेत. तर मी म्हटलं 15-20 मिनटं लाईव्ह घ्यावं. लवकर लवकर या, जसं की सर्वांनी सपोर्ट, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पटापटा या. स्पेशल ड्रायव्हर, अरे या कुणीतरी, बोलू पटापटा. क्वेश्चन तुम्ही करा, उत्तर मी देणार आहे. पटापटा या. लाईव्हचा थंबनेल काय लावलाय हे बघितलंच आहे तुम्ही, तर पटापटा जॉईंट व्हा. Santosh Kumar, hello, hi. Nikhil Yadav, hi, hello. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कोणी जर नवीन आलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच असावं. बस एवढीच अपेक्षा आहे. लाईक शेअर करायला पैसे लागत नाही. Love you, thank you so much.
अजय यादव, हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यांचं जेवण झालं का? आज माझा फर्स्ट पेमेंट आलेला आहे म्हणून मी लाईव्ह घेत आहे. मी म्हटलं सर्वांशी शेअर करावं. कुणाला जर काही क्वेश्चन असतील तर ते तुम्ही 22 3 या 3 मिनटापर्यंत 24 लोक जॉईन झालेले आहेत. तर सर्वांनी लाईव्हमध्ये स्वागत आहे. एक एक लाईक करा प्लीज आणि सर्वांच्या कमेंटचा रिप्लाय मी देणार आहे. तर like, share, subscribe please. Thank you like केल्याबद्दल Ajay Yadav. Add me. Okay. Mono झालं का चॅनल? हो, ब्लॉक रॉक. हां, झालं, मोनो झालं. मग तुमचं काही चाललंय आणि कसं चाललंय ते कमेंटद्वारे नक्कीच सांगा. आणि कोण कोण कोणत्या कंट्रीतनं बघत आहे लाईव्ह, तर विलेज कोणाकोणाचं कोणतं कोणतं आहे ते पण सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब लवकरात लवकर करा. लाईव्ह मी जास्त वेळ घेणार नाही आहे, फक्त आणि फक्त 20 ते अर्धा तास, 20 मिनटंच किंवा घेणार आहे. तर पटापटा कोण काय विचारायचं आहे, कोण कोण इथं यूट्यूबर आहे त्यांनी पण कमेंट करा असं मला वाटतं. मग सुपर चॅट कसं करायचं? सुपर चॅट मी आतापर्यंत माझ्या चॅनलचं ना सुपर चॅट मी ठेवलेलं नाही आहे, तर मी तुम्हाला कसं सांगणार? तुमचं यूट्यूब चॅनल असेल तर तुमच्याकडं काहीतरी माहीत असेल ना, तर मग तुम्ही पण मला सांगा, कारण की मी पण नवीनच यूट्यूबर आहे, त्यामुळं मी तुम्हाला बोलत आहे. बस मला खुशी झाली तुमच्याशी व्यक्त करावं म्हटलं की ॲक्च्युली माझं पहिलं पेमेंट आलेलं आहे म्हणून. उत्कर्ष. मग सर्वांची तब्येत वगैरे कशी आहे? कुणाच्या गावाला ऊन जास्त आहे ते सांगा. आजकाल तर खूप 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 ऊन लागत आहे. ऊन खूप तापत आहे. पावसाळा तर यायला आणखीन 1.5 महिना कालावधी आहे आणि एवढं उन्हाचं गावाला लोक कसे जात असतील ते माहीत नाही ॲक्च्युली.
कोण कुठून लाईव्ह बघत आहे ते पण सांगा. आता सध्या तर दोनच लोक जॉईंट आहेत, पण ते पण बोलत नाही आहे, कोण आहे माहीत नाही. सबका खाना हो गया है क्या? रोही, मला पिन आणून दे ना तिथं असेल बघ.
तू नाही जाऊ शकत.
नाही, आण ना.
नाही आणि.
या पटापटा, लाईव्ह जॉईंट व्हा पटापट. 7 मिनटं झालं तरी पण कुणी लाईव्हला नाही आहे. का बरं असं करता? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज. असं जर कोणी लाईव्हला नाही आलं तर फक्त आणि फक्त मी 10च मिनटं लाईव्ह ठेवणार आहे आणि नंतर ऑफ करणार आहे. मग भेटूया आपण उद्याच्या लाईव्हमध्ये. दिल धडके चला, भेटूया उद्या.